21 फेब्रुवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी वित्त विभागाकडनं 3490 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची जी काही माहिती समोर आली आहे. तर लाडक्या बहिणीच्या खात्यात आठवा हप्ता जो आहे त्या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत एकूण 7 हप्त्यांचे एकूण 10,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. आता आठवा हप्ता जो आहे तो या ठिकाणी म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो पात्र बहिणींच्या बँक खात्यात जमा होत आहे. आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही हे कसं तपासायचं? तर लक्षात घ्या की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे तुमच्या बँक खात्यात जमा झाल्यास तुम्हाला तुमच्या बँकेकडनं एक SMS येईल. बँकेकडून SMS न आल्यास तुम्ही बँकेचे जे काही बॅलन्स चेक क्रमांकावर SMS पाठवून किंवा टोल फ्री क्रमांकावर मिस कॉल करून तुमच्या बँक खात्यातील जे काही रकमेच्या संदर्भात जाणून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्याकडं स्मार्टफोन असेल तर नेट बँकिंग, गुगल पे, फोनपे वापरत असाल तर बँक बॅलन्स तपासू शकता. त्याचबरोबर डेबिट कार्ड असल्यास ATMमध्ये जाऊन लास्ट ट्रान्झॅक्शनची जी काही हिस्ट्री आहे ती तुम्ही पाहू शकता. तसेच बँक खात्यात जाऊन तुम्ही आपल्या बँक खात्यात पैसे जमा झालेत की नाही हे सुद्धा तपासू शकता. तर अशा प्रकारे आठवा जो काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही झाला याची जी काही माहिती आहे तुम्ही मिळवू शकता. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.